करंबाडमध्ये मात्र एकच ठिकाण आहे ज्या ठिकाणी तुम्हाला पतंग भेटेल आणि मागच्या वीस वर्षापासून या ठिकाणी पतंग विकल्या जाते. तर तुम्हाला दाखवतो तर पतंग कुंड कोणती आहे, पाच रुपयापासून तर नव्वद रुपयापर्यंत सगळे तुम्हाला पतंग भेटून जाईल. बरेली पण आहे याच्या ठिकाणी, चक्री आहे, चक्रीमध्ये पण व्हरायटी आहे, हे सगळं तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, पारसूच्या हिशोबाने आपल्या या ठिकाणी पतंग स्वस्तमध्ये आहे. म्हणजे नाग पारसूमध्ये तुम्हाला ही पतंग पन्नास रुपयाला विकेल, तर ह्या ठिकाणी तुम्हाला चाळीस रुपयाला आहे. म्हणजे प्रत्येक पतंग तुम्हाला दहा रुपये सूट भेटून जाईल आणि क्वालिटी छान आहे, म्हणजे क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही आणि स्वस्त पण आहे. तर पारसूपेक्षा आपल्याकडे स्वस्त पण आहे आणि एक मात्र ठिकाण आहे आपल्या करंबाडामध्ये की ज्या ठिकाणी तुम्हाला पतंग भेटून जाईल. तर या ठिकाणी म्हणजे आपण बरेली म्हणतो आपण, चक्रे आहे अजून. लहान पोरं मोठे पोरं सगळे आज मकर संक्रांत आहे तर पतंग उडवण्याचा मनोरंजन करतात, त्यासाठी सगळं या ठिकाणी अवेलेबल आहे. हे पहा, हे वीस रुपयावाली पतंग आहे, बा मोठी पण आहे आणि क्वालिटी चांगली आहे अजून. वीस रुपयावाली, हे तीस रुपयाला आहे, हे चाळीस रुपयाला आहे, हे तीस रुपयाला आहे. बाकी याच्यामध्ये तुम्हाला दहा रुपयापासून पाच रुपये, पंधरा रुपये, इकडे दहा रुपये, पंधरा रुपये. हेच पतंग तुम्ही पार्सलला घ्याल ना तर हे तीस रुपयाला विकते, कारण की आज आहे पतंगीचा दिवस, मकर संक्रांतीचा दिवस. तर ऑब्व्हियसली आजच्या दिवशी महाग विकते, पण आपल्या करंबाडमध्ये वार्ड नंबर तीनमध्ये अरुण लांजेवार यांच्या शॉपमध्ये स्वस्तामध्ये आहे. हे पाचवाली पतंग एक नंबर तावायले, काय तावायला तावाचं म्हणते ना, पन्नी पन्नी. या मग तुम्ही पतंग घ्यायला, सोबत तुम्हाला धागा मुंजा आणि पतंगीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही, क्वालिटी चांगली आहे. वरतून तुम्हाला पाचशेपेक्षा पाच सहा रुपयाने तुम्हाला स्वस्त पण मिळेल. ठीक आहे, तर एक मात्र ठिकाण वार्ड नंबर तीन अरुण लांजेवार यांच्या शॉपमध्ये. या पटापट या घ्याले.